प्रेक्षकांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता तो माणूस तिथे खांदतो आणि खांदल्यावरती तो दगड आता ढिल्ला होतो आणि तो दगड घसरत घसरत खाली येतो आणि तो इंद्राच्या अंगावर येतो आणि इंद्र त्या दगडामुळं इंद्राच्या अंगावर आल्यामुळं इंद्र त्या दरीमध्ये कोसळतो खाली. तर आता कोसळल्यावर राणी खूप मोठे ओरडते, इंद्र सर इंद्र सर, आणि इंद्र पण खूप मोठे ओरडतो, राणी राणी. पण आता इंद्र पूर्ण त्या दरीत जातो. राणी सगळीकडे बघते पण तिथे तिला तिथे इंद्र दिसतच नाही. तर आता राणी म्हणते की काही करून मला इंद्र सरांना वाचवायला हवं, मला खाली उतरायला हवं दरीमध्ये, असं म्हणते आणि ती पण आता दरीत उतरायला लागते. तर इकडं जी मालती आहे ती खूप टेन्शनमध्ये असते. ती म्हणत असते की आता मी काय करू, कुठं असेल माझा इंद्र, राणी कुठं असेल इंद्र, माझा इंद्र काय येत नाही घरी, त्या मला माहिती होतं ती पोरगी त्याच्यासोबत गेली ना काहीतरी वाईट घडणार आहे, माझ्या इंद्राला का पाठवलं तुम्ही त्या पोरीसोबत, असं म्हणते. तर आता इकडं लगेच जो विक्रांत असतो तो त्या माणसाला फोन करतो आणि म्हणतो की हे बघा काम झालं आहे का आपलंवालं? तर तो माणूस म्हणतो काम काय झालं? अहो साहेब काम झालं आहे, पण आता एक मोठा प्रॉब्लेम झाला आहे. अहो ती पोरगी नव्हती त्यांच्यासोबतची, ती पण त्याच्या दरीत उतरली आहे, आता ती काय वर वाचून येणार नाही, ती वाचणार नाही असं म्हणतात. तर आता लगेच विक्रांत म्हणतो की म्हणजे भारी, मग तुला डबल पैसे देईल मी, ती पोरगी जरी नाही वाचली तरी. तर तो माणूस म्हणतो की चांगलं आहे चांगलं आहे, मग जाऊ द्या, ती पोरगी स संपली म्हणून समजा तुम्ही, आता दोघं पण संपले असं समजा तुम्ही, असं तो म्हणतो. तर आता लगेच तो म्हणतो की ठीक आहे. विक्रांत म्हणतो की मला येईल त्यांना कळायला हवं असं म्हणतो. तर आता लगेच इकडं जो विक्रांत आहे तो पण घरात यायला लागतो. तर इकडं जी रा इंद्राची आई आहे ती खूप टेन्शनमध्ये असते. ती म्हणते की माझ्या इंद्राला कॉल करा, माझ्या इंद्राला कॉल करा. तर इकडं जी चिकू असते ती म्हणते की थांब मी राणी वहिनीला कॉल करून बघते, राणी वहिनीचा फोन लागतो का. ती राणीला कॉल करते पण आता राणीचा काही फोन लागत नाही. राणीचा फोन उचलला लागतो पण आता राणीला उचलायला जाते तेवढ्यात राणीकडून ती दोरी सटकते आणि तो फोन तिच्या हातातून खाली पडतो. तो फोन खाली पडल्यामुळे आता राणीला तो फोन घेता येत नाही. ती म्हणते फोन जर घ्यायला गेले तर माझ्या हातातून दोरी सटकून जाईल, त्यामुळं नको फोन घ्यायला असं म्हणते. आणि आता राणी तो फोन खाली पडतो. तर आता लगेच ती म्हणते राणीचा पण फोन नाही लागत आहे. तर ती म्हणते की मालती म्हणते की हा माझा इंद्र खरंच काहीतरी मोठ्या संकटात अडकलेला आहे, तो त्याच्यावर मला बघावं लागणार आहे. कोणत्या संकटात अडकला असेल माझा इंद्र, कोणतं संकट आलं असेल माझ्या इंद्रावरती. मी म्हटलं होतं ती पोरगी त्याच्यासोबत गेली ना म्हणजे माझं पोरगं मोठ्या संकटात अडकणार म्हणजे अडकणार. खरंच चांगली नाही आहे ती पोरगी, कशाला ती माझ्या पोरासोबत गेली आहे ना काय माहिती असं म्हणते. तर आता लगेच ती म्हणते की हे बघा मला काही माहिती नाही आहे, मला माझा इंद्र पाहिजे म्हणजे पाहिजे, कुणीतरी शोधायला जा असं म्हणते. तर आता लगेच ते म्हणतात कोण जाईन शोधायला, कुणी जाणार नाही शोधायला, कसं जाणार, आम्हाला माहिती नाही कुठं कोसळलेत. तर आता लगेच एवढा तिथं जो विक्रांत असतो तो येतो आणि तो म्हणतो की हे बघा तुम्हाला सांगू का मी, इंद्र दरीत कोसळला आहे आणि दरीत कोसळला आहे तो इंद्र पण तिथे.
तर ते दोघं तिथे फिरायला गेले असताना ते दोघांचे पाय घसरून दोघं पण दरीत कोसळले आहे. तर असं म्हणल्यावर मालतीला खूप चक्कर येतात आणि मालती चक्कर येऊन खाली पडते. तर आता तो म्हणतो की हो, मला तिथल्या हेल्परचा फोन आलता आणि त्यांनी सांगितलं हे सगळं. आता आपल्या राणीला आणि इंद्राला काही करून वाचवायला हवं. ते दोघं आता दरीत कोसळलेले आहेत. तर आता लगेच ते डोंगरामध्ये फिरायला गेलते. तर आता लगेच जी मालती आहे तिला ते रूममध्ये घेऊन येतात आणि मालती तिला चक्कर येऊन पडते. ती म्हणते की मला खूप त्रास होतोय, माझ्या इंद्राला शोधायला जा कुणीतरी, माझा इंद्र मला आताच्या आता माझ्या डोळ्यासमोर हवाय, मला माझा इंद्र पाहिजे आहे असं म्हणते. तर आता लगेच ते म्हणतात की येईल इंद्र, नको काळजी करू, आम्ही आहे ना, आम्ही पोलिसांना फोन करतो असं आबा म्हणतात. आणि आता आबा पोलिसांना फोन करतात. आबा पोलिसांना म्हणतात की लवकरात लवकर जा, त्या डोंगरामध्ये माझं पो पोरगं आणि माझी सून त्या दरीत कोसळले आहे, लवकरात लवकर त्यांना शोधा. तर आता लगेच माझी बायको इकडे मानसिक धक्का बसलाय माझ्या बायकोला असं ते सांगतात. आणि आता लगेच ते म्हणतात की लवकरात लवकर शोधायला लागा असं म्हणल्यावरती आता पोलीस इकडे शोधायला लागतात. तर आता लगेच इकडं जी मालती आहे तिला खूप टेन्शन आलेलं असतं आणि खूप त्रास होत असतो. तर इकडं जी राणी आहे ती त्या तिच्या पण हातातून दोरी निसटते आणि ती खाली पडते. तिच्या हाताला डोक्याला वगैरे जखमा होतात आणि तिला पण खूप जखमा होतात, ती जखमी होते. तर आता लगेच ती म्हणते की कुठं आहात तुम्ही इंद्र सर, कुठं असाल मला सांगा ना, मला पाहिजे आहे तुम्हाला, लवकर सापडा ना. सगळीकडे शोधते पण तिला इंद्र काय कुठं सापडत नाही. तर बघूया पुढील भागात आता राणीला इंद्र कसं सापडेल हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.